नमस्कार मंडळी, बघा श्री जानू ना आत्ता शाळेवरून आले. तर शाळेवरून आल्या आल्या जेवायचं नाही, अभ्यास बघायचं नाही, काय नाही, फक्त खेळायचं ना. आज खेळायला थांबलं बघा. हो का, ह्याचा नाद कसा आहे हो का, खेळायचं नाद फक्त. बॉल घेतलं की खेळायला चालू. अव्वा, माझ्या पायाला लागलं ग. हा हो का, तुमचं खेळणं फक्त खेळायचं बरं का. हो का, बॅट बॉल घेऊन बसले खेळायला. बघा बघा, हे ना तर बिनाकल कसं बॉल मारतोय बघा. पुढचं माणूसला लागतंय का काय करतंय ते पण बघत नाही. हो का, जानूचं पण तेच, अभ्यास करायचं नाही काय नाही, फक्त खायचं तेवढं. ते मी नेऊन सोडते शाळेला, तेवढं ते शाळेमध्ये बसून यायचं आणि आल्यावर अभ्यास नाही करायचं काय नाही. हे काय करतीय तू? हा, बॅट बॉल खेळते. ए लागलाय रे, बॅट बॉल खेळती. मग अभ्यास कोण करणार? तुला चापड मारावं लागल मग मला, हाय का? ह्याला बघा माकड तोंड घेऊन ह्याचा. आल्या आल्या अभ्यास नाही, खायचं प्यायचं नाही, जेवायचं वगैरे काय नाही, फक्त खेळ. डोक्यात फक्त फिट आहे तर खेळ फिट आहे. आगाऊ करू नको.
Ball,
ball. आ? खेळते खेळते खेळते. अभ्यास कोण करणार? आ? तू करणार ना? मग कधी करायचा अभ्यास? नंतर. कन्नडमध्ये अंका म्हणते, नंतर म्हणते.
नंतर.
बघा किती आगाऊ आहेत. देऊ का ह्यांना असं झापड? तुला देऊ का झापड? हा, तुला झापड देऊ का सांग. ए उठ उठा. बघितलं का ह्यांचं? ह्यांना एक झापड देऊ का? ह्यांच्या बोलल्यावर हसू मलाच कळत नाही, असं करते ते पोरं.
हा, छक्का छक्का तोंडाची. ए मा, शाळेमध्ये काय काय शिकवले तुला सांग. उठ उठ, ए उठ रे श्री. शाळेमध्ये काय काय शिकवलं तुला? खाली बस. अभ्यासमध्ये काय काय शिकवले सांग मला आज. पळू नको. ए, तुला काय शिकवलं ते सोड, इकडे ये, ये इकडं. काय शिकवले तुला शाळेमध्ये? गोल गोल शिकवले फक्त? होय, फक्त गोल गोल शिकवले. कसं ते कसं करायचं असं गोल गोल? आणि परत काय शिकवलं नाही का? गाणे वगैरे नाही? नाही काय शिकवलं सांग बरं, करून सांग मला. काय शिकवलं शाळेमध्ये? बी शिकवले. बघू इकडं आण.
ಇದು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿ ಇದೊಂದು.
श्रीचा अभ्यास हे शिकवले म्हणे श्रीला. आता जानू पण दाखवली. ठीक ठीक. बघू, थांब. मी बसते छान बर का. ए सर करे, तिलाच दाखवू दे. बघू इकडं, हिथं हिथं असेल बराबर. हिथं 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 आहे मा, ह्या हिथं आहे बघ. सोड ते, करायचं आज तुला अभ्यास. हो का, जानूला आज अभ्यास हे दिलाय आता शिकवले जानूला. ऐका नाही मा, ठेव आता काढून, नंतर कर म्हणे तू.
ಅಜುನ್ ಯಾಕೆ?
हा, जेवण करते का नाही? कधी कधी? नंतर परत नाही. कन्नड मधला शब्द वापरते, हंका हंका.